दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल ते बेलापूर दरम्यानच्या एअरपोर्ट रस्त्यावर एका कठीण वळणावर यामाहा R15 आणि होंडा युनिकॉर्न या दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातात एका दुचाकीस्वाराला गंभीर दुखापत झाली असून दुसऱ्याला किरकोळ जखम झाल्या आहे. दोन्ही दुचाकींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांनी तातडीने जखमींना कामोठे येथील MGM रुग्णालयात दाखल केले, जिथे गंभीर जखमींवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. प्रत्यक्षदर्शींनुसार डिव्हायडरवर वाढलेल्या झाडींमुळे वळणावर समोरचा रस्ता दिसणे कठीण होते, ज्यामुळे हा अपघात घडला असावा. यापूर्वीही या रस्त्यावर झाडी आणि खराब रस्त्यांमुळे अनेक अपघात घडले आहेत. 2024 मध्ये याच रस्त्यावर झालेल्या एका अपघातात 2 जणांना जीव गमवावा लागला होता, अशी माहिती स्थानिकांनी दिली आहे. पोलिसांनी अपघाताची कारणे शोधण्यासाठी तपास सुरू केला असून वेग मर्यादा उल्लंघन आणि रस्त्यांच्या खराब देखभालीचा मुद्दा तपासला जात आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.